एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखानी प्रत्येक गोष्टीला उत्तर देत साई दोन तीन लोकांचं सुद्धा त्याच्यातही आलं शेवटी कुठल्या जा पक्षात जायचं काय त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण जा जा के कुठं जायचं पण जवळजवळ बहुसंख्येत म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बी जेप जे पीमध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा मा, फार महत्वाचा वाटा असतो एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बी जे पीमध्ये आपण जाऊया जे मात्र यांना मानणारी मंडळी जे आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते विचार सुद्धा असतो परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो गेल्या एकोणतीस तारखेला मी एक, एक बैठक घेतली होती आपली पार्टीची तिन्ही तालुक्याच्या त्या तालुक्यामध्ये च्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही प्रत्येकाची भावनिकी असतो मला दोन तास माझ्याची त्या केली सर्व काही होत पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेट्टी फोन केला अरे जेम तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास मग याचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या तुम्ही सांगितलं रामक्षेपला मला कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांची आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बी जे पी मध्ये जातो असं आपल्या सर्वांसोबत जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते बी जे पीच्या सोबत आहेत आता या अशा परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठं करायचा ती जागा रामशेठने विचारलं मला आपण हे कुठं घ्यायचा पक्षप्रवेश तुम्ही सांगितला तुम्ही मला जी सांगाल ती जागा सांगाल ती तारीख आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे पुरुष म्हणजे भगतसाहेब तात्या दिपा पाटील विवेक पाटील असतील ही सर्व नेते मंडळी गुरुस आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष छेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बी जे पीमध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याच आम्हाला जे गुन, गुण दडे गुणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठला नाही पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेस मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपण सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये के जाहीर केलं आहे की मी आजपासून बी जे पीमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून बी जे पीमध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र माझ्याबरोबर आपण जर बघितलं तर पनवेल महानगरपालिकेचे बरेचसे नगरसेवक आहेत आजी माझी बरेचसे सदस्य आहेत जिल्हा परिषदचे काही सदस्य आहेत पंचायत समितीचे आहेत काही ग्रामपंचायतींचे सरपंच आहेत सदस्य आहेत अशी बरीचशी मंडळी आहेत आणि विविध जुने नेते मंडळी सुद्धा माझ्यासोबत आहे जे आयुष्यभर आमच्यासोबत राहते अशी मंडळी सुद्धा सोबत आहे माझी वरली बघा काम करीत त्याची वरली लागत असते त्याच्यामध्ये वाटाघाटी करायचा प्रश्न येत नाही जे काय असेल त्या तिथं जाऊ त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे आम्हाला काम करावं लागेल तसं आमचा प्रोटोकॉल होता शेका पक्षाचा तशा पद्धती जे प्रोटोकॉल असेल बीजेपीचं त्याप्रमाणे आम्ही काम करणार त्याप्रमाणे आम्हाला काम करावं लागेल इथं निष्ठेने काम करणार तिथं सुद्धा निष्ठेनेच काम करणार बघा अशा पद्धतीचा जो आहे ना आज काही ठरलेला नाही आणि फक्त आणि फक्त जे का आता पनवेल उडण मध्ये जे विकासाची चालले आता इथले दोन्ही आमदार आहेत लोकांच्या करता मला कार्यकर्त्यांच्या करता मला पक्षातून पक्ष प्रवास करावा लागतो इतका मोठा आपण बोलतो गंगेचा पाणी आहे कुठेतरी आडवायला पाहिजे इतकी मोठी एअरपोर्ट येते तरुण आता तुमच्या पत्रकारांचा सुद्धा तिथे भरपूर वजवी लागेल तिथं अनेक ॲडव्हर्टाइज असतात तिथं तुम्हाला जावं लागेल अशा ठिकाणी आपण गेलेला चांगला आणि आमदारच्या पुढच्या साडेचार वर्षाचा प्रश्न आहे

का बाबा ज्या पद्धतीने इथं जे चाललेलं आहे निर्णय क्षमता म्हणतो ती निर्णय क्षमता नसल्यामुळं मला हा निर्णय घ्यावा लागला ना जे आपल्या विरोधी काम करतात आपल्या पक्षात राहून सुद्धा आमच्या विरोधी काम करतात आघाडीमध्ये अशा पद्धतीची वागणूक जर मिळत असेल म्हणून आपण तो निर्णय घेतलाय काय होईल ते मी आज कसा सांगू <laughs> मला काय माहिती नाही माझा मी निर्णय घेतला शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आहेतच ज्यांना जिथं राहायचं ते राहणार आहेत सर्वच कुठला पक्ष संपत नसतो प्रत्येक पक्षाला कधी ना कधी उभारी मिळतो नाही मिळत असे अनेक पक्ष तुम्ही देशामध्ये बघता राज्यात बघता कुठं कुठं बऱ्याचशा लेवलला पण दोन पाच लोक असतातच तर नाही असं बोलू शकत मी असं बोलणार नाही का शेका पक्षाचे दोन पाच लोक आहेत शेका पक्षाचं नाव फार मोठं आहे त्याची ध्येय धोरणं आलं काय पण ते ध्येय धोरणं आता इथं चुली गुंडाल जातात अशी परिस्थिती होत चाललेली आहे आम्ही काही मागित नाही विधान परिषद काय आणि कार्यकर्ता म्हणून काम करायचा आला तो चमकतो कुठला काय त्याला लागत नसतो प्रीतमदा आज त्यांनी काम केला विरोधी पक्ष नेता पण त्याला ताबडतोब आता ज्या पद्धतीने आम्ही उभा केला सर्वांनी विचार भी करून आज पंचेचाळीस हजार मत असताना नव्वद हजार मतापर्यंत मता आम्ही तिथं पोहोचलो आणि सत्तर किलोमीटरचा रेडिएशन आहे तीन तालुक्याचा तिथं ती पोहोचणं इतका सोपा नाही

विरोध कायमच असेल ज्या पद्धतीनं त्यावेळी नगरविकास मंत्री एकनाथजी साहेब होते त्यावेळी तीस टक्के आपण त्यावेळी सतत होतो आणि तीस टक्के कपात करण्यात यशस्वी झालो आपलं जे म्हणणं आहे की बाबा अजून किती पर्सेंटेज आपल्याला पाहिजे जे पन्नास टक्क्यावर चाळीस टक्क्यावर ते आपण नक्कीच त्या पद्धतीने मांडणार त्याच्या बघा आघाडीवर नाराज होऊन तो पक्ष सोडतोच बरोबर मी नेत्यांना सांगितलं आपण सुद्धा त्याच्यावर विचार करावा माझ्या माझ्या बाबतीत काही विचार करत नाही मला बाजूला कसा जायन एवढंच काम केलंय बाळाराम पाटलांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही पण महागाव विकास आघाडी आणि आमचा वेगवाडी त्यांनी तो तर प्रश्न मांडला असताना महाविकास आघाडीतून आज इतर भाषाची वेळ आलेली असे त्याच दिवशी त्याच दिवशी तो संपत होता आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडलो आज तुम्हाला इतके संख्येने बोलावायची गरज नसती काल सुद्धा ते बोलवले पन्नास टक्क्यापेक्षा अधिक नगरसेवक आपल्यासोबत महापालिकेमध्ये येत आहेत याचं पुन्हा भाजपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि आता आपला मी मी जातो तिथे घट मानत नाही ऑटोमॅटिक तिथं सामावून हो ऑटोमॅटिक तिथं सामावून घेतलं जाईल तेवढा विचार केला जाईल असतो

एक सिंपल उदाहरण त्याला मला पक्षाचा फॉर्म मिळाला आहे त्यामुळे याच्या पुढे मी काय बोलणार फॉर्म मिळाला म्हणजे मी अधिकृत उमेदवार झालो आणि अधिकृत झाल्यावर अधिकृत काम करून त्या इथपर्यंत आम्ही पोचलो आमचं काम आम्ही प्रामाणिक केलं

मी तुम्हाला सांगतो जेव्हा सन्माननीय भाऊ नगर नगराध्यक्ष होते दोन हजार ते दोन हजार पाच त्यावेळी पण तुम्ही बघा विरोधात त्यावेळी काँग्रेस आणि हे होते त्यावेळी त्यांची पण कामं बाऊंनी न चुकता म्हणजे पक्षातलेच सांगायचे की त्यांची कामं विरोधकांची नाही करायला पाहिजे पण भाऊ त्यातले नाही आहेत भाऊंकडे आज तुम्ही देखील आज पत्रकार मंडळी की भाऊ हे पक्षविरहित म्हणजे त्यांना कोणी पक्षाचं आहे असं बोलत नाही सर्व येणाऱ्यांची कामं होतात त्याच पद्धतीनं आता तुम्हाला इथून पुढे आणि तीच आम्हाला आमच्यात झळक आहे असं मला म्हणायचं आहे माझ्याकडे पण कधी कोण आलं तर कुठल्या पक्षाचा तरुण सहकार्य आहे किंवा ज्येष्ठ मी कधीच विचारत नाही त्यांची जी अडचण आहे ती अडचण एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करतो दादा नैना प्रकरण अजूनही प्रलंबित आहे आणि युवा नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जात आपल्या मागेही सगळेजण युवा नेता येत म्हणजे पिढी येत होती आज तुम्ही विजयी मध्ये पक्षप्रवास करताय तर तुम्ही त्यांच्या सोबत राहून त्यांच्याकडनं हा नैना प्रकरण सोडवणार आहात का सोबत ते तुम्हाला एक क्लियर सांगतो भूमिका जी आहे ती राहणारच हो आणि तीच आम्हाला आमच्यात झळक आहे असं मला म्हणायचंय माझ्याकडे पण कधी कोण आलं तर कुठल्या पक्षाचा तरुण सहकार्य आहे किंवा ज्येष्ठ देवी कधीच विचारत नाही त्यांची जी अडचण आहे ती अडचण एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न करतो दादा नयना प्रकरण अजूनही प्रलंबित आहे आणि युवा नेता म्हणून आपल्याकडे बघितलं जातात आपल्या मागे सगळेजण युवा नेता येत म्हणजे पिढी येत होती आज तुम्ही विजय मध्ये पक्षप्रवाश करताय तर तुम्ही त्यांच्या सोबत राहून त्यांच्याकडनं हा नैना प्रकरण सोडवणार आहात का सोबत ते तुम्हाला एक क्लिअर सांगतो भूमिका जी आहे ती राहणारच हे तुम्ही आता प्रश्न जसं मी टॅक्स संदर्भात सांगितलं ज्या भूमिका आहेत किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार म्हणजे जसे रामशेठ बसतात त्यांच्या इथे भाऊ जाऊन बसून ते लोक ठरवतील आणि आता तुम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जे गव्हाणला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठाकूर साहेब सुद्धा होते ते तुम्ही स्वतः बघितले पत्रकार बंधू होते त्याच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांवर ही मंडळी कधीच बघत नाही हे तर तुम्ही आता आता दीड महिन्यापूर्वी बघितल्या तेव्हा तरी चर्चा पण नव्हती त्याच्यामुळे समोरच त्याचं उदाहरण असून आम्हाला जे प्रश्न नागरिकांना भेडसावतील अडचणीचे असतील ते प्रीतम मात्रेचे प्रश्न असतील आणि आता तुम्ही बघितलं की हे पाण्याचा प्रश्न आहे टॅक्स आहे नंतर तुम्हाला सांगता असे बरेच आहेत या प्रश्नां पाठी तुम्हाला म्हणजे सांगायची गरज देखील लागणार नाही आणि आम्ही शेवटी चळवळीतून घडलेली माणसं आम्ही तरुण कार्यकर्ते देखील या सगळ्यांकडे बघूनच आम्ही काम करण्याची आमची जी क्षमता झालेली त्याच्यामुळेच झाले त्याच्यामुळे ते कधी आमचं आम्ही त्याच्यापासून दूर जाणार नाही उलट ही चर्चेच तिथून सन्मान्य जयंत पाटील साहेब यांची सीट जेव्हा विधान परिषदेची जेव्हा शिवसेनेची उमेदवार देऊन जी बिनविरोध होणारी निवडणूक आहे ती जिथे निवडणूक लागली तिथेच तो विषय आलाय हे मला वाटतं सन्माननीय जे मंत्री साहेबांनी देखील सांगितलं असेल त्यावेळी तर कुठले इलेक्शन पण नव्हतं चर्चा पण नव्हती काहीच नव्हतं त्याच्यामुळे तिथूनच ही उत्तर ती लागलेली आहे आणि मग तिथून मग नंतर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते त्यांच्या अगेन्स्ट फॉर्म भरणं मग जिथे आता मला सांगितलं की आता बघितलं कोणीतरी मुलाखत दिली की जेम मात्र म्हणजे यांनीच फॉर्म उरणला भरून असं केलं असं नाहीये मग एपी फॉर्म नसताना हा अपक्ष असतो तर मग बोलायला तुम्हाला होतं की बाबा हे ते आणि सोडल्या आहेत तुम्हाला सांगतो मला वाटतं काँग्रेसचे सुधाम पाटील बोललेत का आता तुम्हाला सांगतो की ही जर असं बोलत असतील तर मला त्यांना देखील एक प्रश्न आहे की दोन हजार सतराला खारघरमध्ये जेव्हा अजित यांची सीट उभी होती त्यावेळी देखील महाविकास आघाडीत होतो आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसची सीट उभी केली होती त्यांनी अडीचशेच्या आसपास मतं मिळवली होती आणि अजित अडसूळची सीट फक्त पाच मतांनी केली होती मग आम्ही तेव्हा कुठे पत्रकार परिषद घेऊन बोललो का की असं आहे कुठे कुठे आता मैत्रीपूर्वक लढाई लढत होते हे सगळीकडेच होत हे काय इथेच होतं किंवा असं नाही परंतु त्याच्यात पण ज्या सीट सुटल्या आहेत त्या सीट मागे तरी महाविकास आघाडीने तो धर्म पाळलाय का तर तो नाही उत्तर त्याच्यामुळे

ही लोक आता काय म्हणजे असं नाहीये की प्रीतम मात्र आला म्हणतात इथे काम करणाऱ्याला प्राधान्य मिळते आणि आम्ही तेच मगाशी सैन्य चळवळीतलं काम करणं आमच्या हातून सुटणार नाहीये आम्हाला काय मग कुठलं काम करताना पक्षाचा लेवल असं पण नाहीये पण ते आता ऑटोमॅटिक आता या वजनात आम्ही चाललोय त्या वजनाने काम देखील होईल हे देखील साधी गोष्ट आहे वातावरणात आणि आहे याला एकच उदाहरण आहे मी आमची पण चौथी पिढी चालू आहे आता विषय एकच आहे की माझा पण निसटता पराभव झाला त्याच्यामुळे निष्ठावंत काय असतं हे तुम्ही बघितलं असं नाही की त्याच्यात काही दिसलं नाही आणि तुम्ही एवढ्या याच्यात बघितलं मी विरोधी पक्ष नेता असताना देखील जी काम करायची ती किती निष्ठेने केली किती गालबोट लागले कुठे विरोध नाही केलाय कुठे केलाय हे के तुम्ही बघताय त्याच्यामुळे मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काय सांगायला पाहिजे पण एक लक्षात घ्या या परिस्थितीमध्ये जनतेचे प्रश्न सोडणं फार महत्वाचं आहे शोकाची जी तुम्ही बोलता का डावी आणि याच्यातली ती, ती विचारसरणी आणि आता तुम्ही जे बोलता त्याच्यात जनतेच्या प्रश्ना त्याचा आम्हाला एक करावा लागतो आता मगाशीच आपल्याला सांगितलं का समोरून गंगेचं पाणी म्हणजे एअरपोर्ट जे आता जगातला बोलण्यापेक्षा देशातला एक नंबरचा आहे आणि तिथं हजारो काही लाखांनी सुद्धा नोकऱ्या लागणार आहे पण त्या समोरच्या आपण एक नाटाळून दुसरेकडे काय जिथं चालतो आता ज्या पक्षाची सत्ता आहे त्यांचा चालतो दोन्ही आमदार इथले आहेत आम्ही करून आमची तीन आमदार तीन आमदार इथले आहेत आम्हाला कोण विचारतो सांगा तिथं गेलो तर आम्ही पाच दहा फरक घेऊन गेलो तर आम्हाला बाहेर गेटच्या काढतात ही परिस्थिती आम्ही याच्यावर प्रयत्न केला प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही प्रयत्न करत होतो विचारसरणी आणि याच्यातला फार मोठा फरक आहे भाऊ एक शेवटचा प्रश्न होता भाऊ भाऊ आता एक बघा पूर्वी आम्ही दोन पंधव्यामध्ये बीजेपीची बावीस वर्ष युती होती शिवसेना बीजेपी आणि शेकापट त्यावेळी काँग्रेस अठ्ठावीस वर्ष सांगतात पंधरा तर असं काही होत नाही हो आता काँग्रेस राष्ट्रवादी सोबत मी चालत आहे सगळे लोकांचे जनतेचे प्रश्न सुटण्याकरता होत आपण किती कोणी हे केला तर जनतेचे प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत तुमचा आमचा एकमेकांचा सुटल्यामुळे प्रश्न सुटले असं समजून जनता पार्टीमध्ये इतके नगरसेवक आहेत इच्छुकांची मोठी भाऊगर्दी आहे मोठी ताकद घेऊन तुम्ही पुन्हा बीजेपी मध्ये जाणार आहात तर तुमच्या नगरसेवकांना कार्यकर्त्यांना न्याय कसा मिळेल अबो आपण जे बोलता का नाही त्याला निश्चित न्याय मिळेल आता त्यांचे एकावन्न नगरसेवक आहेत टोटल आता एकोणनव्वदचाही आहे अठ्ठ्याहत्तरचा आमचे सुद्धा त्याच्यामध्ये तेवीस होते नऊ गेले चौदा आणि एक आमच्यात बीजेपीचे आलेले आहेत पंधरा आहेतच आमचे ती सर्व निश्चित नाही आम्ही या गोष्टीचा प्रश्न विचारला दुःख होतो पण त्याला काय आहे पर्याय नसतो ना एखाद्याचा काय कोणी कुठे राहावा जसा तू बोलला दुपारी होते आम्ही बाकी सुख दुःख करा आम्ही जाणारच राजकीय जी काही असेल कुठं त्या त्यात तिथं ते नाही येणार किंवा मी नाही जाणार सुख दुःख आमचा विषयच आहे तुझं जे हा निर्णय कार्यकर्त्यांसाठी आणि माझ्या तरुण शेतकऱ्यांसाठी झालेला आहे हे तुम्ही नीट नीट लक्षात ठेवा आणि हे किती तुम्ही बोललात किंवा काही चर्चा झाली हे काळजावर दगड ठेवूनच निर्णय झाले हे तुम्ही लक्षात ठेवा हो पण तुम्ही ज्या पद्धतीने पक्ष सोडला आहे तर तुम्ही थेट थेट पाटील असतील बारा पाटील असतील एकत्र नेत्याचं नाव का नाही घेतलं ना ग्या, ना का माझ्याशी माझ्याशी घेतलं नाव आता एक लक्षात घ्या नाव घ्यायचा तुम्ही बोलता ते त्यांचा आदर काय आहे आमच्याजवळ असं काय नाही उद्या आमचा आदर आमच्या मनात त्यांचं कायम राहणार आहे त्यांच्या सुद्धा मनात राहील असं मला वाटतं प्रामाणिकपणे काम केलंय पण ज्या पद्धतीने सहकारी पक्षाने आमचे जे हे केलेले आहे फसवणूक त्याच्यामुळं आधी वेळ आले आहे